नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट. शेतकरी मित्रांनो, मी आज आलेला आहो अ, एकलसपूर या शिवारामध्ये. एक शेतकरी आपण अ, त्यांना ट्रीटमेंट दिलेली होती. जवळपास आता शेवटच्या टप्प्यात हळद आलेली आहे आणि त्यांचा अनुभवानुसार आपण विचारू की बा त्यांनी आतापर्यंत अ, एक म्हणजे सातव्या दिवसाला एक त्यांनी ॲप्लिकेशन सोडलं होतं. अ, तुमचा परिचय द्या पहिले.
माझं नाव इम्रान खान, राहणार एकलासपूर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
हम्म. बरं बरं. आता आपण अ, सातव्या दिवशी एक ॲप्लिकेशन दिलं होतं, सुपर न्यूट्रीचार्ज, थायग्रीन आणि चौदा अठ्ठेचाळीस. त्याच्यानंतर अ, तुम्ही जर फुटवे बघितले तर फुटव्याला जवळपास सहा सात सहा सात फुटवे आहेत, बरोबर.
हां.
आणि याची वाढ पण चांगल्या प्रकारे आता अ, झालेली आहे. ब- जवळपास ह्या जे कांड्या आहेत याच्यामध्ये अ, सात आठ सात आठ कांड्या आता पडलेल्या आहेत. कलर पण जबरदस्त आलेले आहे. आणि आता माझ्याजवळ हे जे आहे हे एकच अ, एकच झाड आहे आणि याला हे आलेले मात म्हणजे एकच मातृकंद आहे आणि याला हे आलेले फुटवे आहेत. सात आठ सात आठ फुटवे आलेले आहेत. याच्यामध्ये सहा आलेले, याच्यामध्ये सात आठ सात आठ येतात. तर अ, आता फुटे वगैरे संख्या आणि याच्यामध्ये सड वगैरे काहीच नाही.
नाही.
तर अ, तुम्हाला नियोजन अ, कसं काय वाटलं? म्हणजे आपण जे प्रोडक्ट दिले त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे काय भेटले?
रिझल्ट चांगली.
रिझल्ट चांगले भेटले.
हो.
आणि अ, तुम्ही आता हा कंडिशनला आहेत, आता जवळपास किती ड्रिचिंग झाले तुमच्याकडून?
तुमची तीन झाले, आता चौथी करणार आहे.
बरोबर. अ, शेतकरी मित्रांनो, यांना आपण अ, सातव्या दिवसापासून तीन ड्रिचिंग दिलेले आहेत आणि हे एकदम शेवटच्या टप्प्यातले ड्रिचिंग आहे. आणि याचे रिझल्ट जर बघितले तर खूप अ, असे जबरदस्त. हे दोनच अ, कांडे आहेत आणि दोन कांड्याचा हा लागलेला हा माल आहे बघा. याचं जर नियोजन बघितलं आपण तर क- प्रत्येक अ, मातृकांदाला पाच सहा पाच सहा फुटवे आहेत आणि यांनी अर्ध्या मधामधून आपली ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि त्यांचे रिझल्ट पण यांना बघायला मिळाले. शेतकरी समाधान आहेत. आणि अ, आता तुम्हाला याचे रिझल्ट भेटले तर आता शेवटच्या टप्प्यात मी डिसेंबरला तुम्हाला शेवटचं नियोजन दिलं होतं की बा डिसेंबर पंधरा तारखेला तुम्हाला हे सोडायचं आणि त्याच्यानंतर अ, ह्या अ, टप्प्यामध्ये दुसरा डोस द्यायचा आहे. तर पहिल्या डोसची आपण अ, चर्चा करू. अ, पाहू एकदा पहिला डोस. अ, शेतकरी मित्रांनो, यांनी सातव्या दिवशी ॲप्लिकेशन दिल्यानंतर हा आपण डोस दिलेला आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाचं अ, सांगायचं झालं तर अ, याचे फोटो तुम्ही आता जरी बघितले तर खूप जबरदस्त असे फोटो आहेत. पहिले फोटो दाखवा एकदा. हे बघा, हे बघा, खूप अ, जबरदस्त. हे बघा, याच्या याला म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच फुटवे आहेत याला, म्हणजे पूर्ण असे अ, फुटवे आहेत. पण आता कसं नियोजन जर सुरुवातीपासून असलं तरच आपल्याला. हे बघा, हे बघा, एक दोन तीन चार, याला चार फुटवे आहेत, एक मातृकंद आहे. आणि हे पण बघा, म्हणजे पूर्ण प्लॉट असा जबरदस्त सेट झालेला आहे. आणि डिसेंबरमध्ये आपण यांना एक डोस दिला होता. तर पहिले आपण यांना अ, पाच लिटरची कॅन दिली होती, ample drip, ample drip special amino based biostimulant म्हणून काम करते आणि जे आपण श- सेंद्रिय खतं वगैरे म्हणतो त्याचं काम करते. हे आता जवळपास कंदवर्गीय पिकामध्ये, केळीमध्ये, आल्यामध्ये आणि आपण जास्त करून म्हणजे आपण हळदीला शेवटच्या डिसेंबरच्या पंधरा तारखेच्या नंतर आपण हा डोस दिलेला आहे. याच्यामध्ये protein hydrolysate, fulvic fraction, seaweed extract, organic acid, amino acid, pesticide आणि पॉलिपेप्टिसाइड असे सहा याच्यामध्ये घटक आहेत आणि याचे खूप सुंदर रिझल्ट आहेत. तर हे तीन प्रोडक्ट आपण एका टाईमला दिलेले. पहिला अं, पहिल्या कंडिशनला हा दिलेला आहे आपण.
आणि दुसऱ्या नंबरला फ्रूट मॅजिक दिलेलं आहे. ॲग्रिसर्च कंपनीचा हा प्रोडक्ट आहे, एन ओ सी ए प्रमाणित आहे. एन पी के झिरो सात चौवेचाळीस plus boron zero point five, म्हणजे याच्यामध्ये तीन घटक येतात. जर आता शेतकऱ्यांना मी की सुरुवातीपासून सांगतो की झिरो झिरो पन्नास झिरो बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नास हे आपण सोडायचं नाही आहे. त्याच्या बदल्यात आपल्याला हायड्राफॉर्ममध्ये बेचाळीस सत्तेचाळीस तुम्ही सोडलं होतं, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर मग हा डोस दिलेला आहे. आता याच्यामध्ये तर तुम्ही एन पी के जेवढे पण खतं वगैरे सो सोडायला देता, आता याच्यामध्ये सी पी यू तिसरा घटक हा आहे की पोटॅश म्हणून ॲग्रिसर्च कंपनीचा बायो रिलीज की पोटॅश घटक आहे, potassium mobilising bacteria K M B. आता याच्यामध्ये ना एका एम एलमध्ये एक लाख जीवाणू येतात याच्यामध्ये. तर आपण जे पोटॅश वगैरे टाकतो ना झिरो, पहिला घटक आपण घेतलेला आहे पॅशन, ॲग्रिसर्च कंपनीचं पॅशन आहे. हे पोटॅशियम सोनाईट, पोटॅशियम सोनाईट याच्यामध्ये जवळपास चार घटक आहेत. वन पॉईंट फायमध्ये दोन घटक येतात आणि मेन घटक याच्यात मॅग्नेशियम आणि पोटॅश हे येतात. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये हे शंभर टक्के विद्राव्य खत आहे. आणि आपण शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही झिरो झिरो पन्नास टाकल्यापेक्षा हे जर तुम्ही प्रोडक्ट वापरला, एकरी तुम्हाला हे दहा किलो वापरायचं आहे. आणि याच्यामध्ये दोन आता हे कसं विद्राव्य खत असल्यामुळे मॅग्नीज, याच्यामध्ये पोटॅश, मॅग्नीज आणि गंधक आणि आपल्या जी शेंगाची वाढ आहे, या शेंगाची जी वाढ आहे या वाढीसाठी हे ह्या उपशेंगा किंवा याची मेन वाढीसाठी हे जबरदस्त उपयुक्त शेंगा आहेत. याच्यामध्ये शेंग शेंगाची गुण गुणवत्ता सुधारण्यास मदत करते, शेंगाच्या वाढीसाठी चांगल्या प्रकारे काम करते. आणि जवळपास आपल्याला हे हे जो हे जे पॅकिंग आहे ही पाच किलोची पॅकिंग आहे, पण आपल्याला दहा किलो हे एकरी आपल्याला वापरायचं आहे. याच्यासोबतच आपल्याला ॲग्रिसर्च कंपनीचं आपलं मिल्कधारा कंपनीचं सेमिग्रो आहे, gibberellic acid zero point zero zero वनमध्ये येते, वन पर्सेंटमध्ये येते. तर याच्यामध्ये gibberellic acid zero point one percent, समुद्री शेवाळ तीन टक्के, ferrous sulphate, manganese sulphate, magnesium sulphate आणि अमायनो सल्फेट आणि झिंक सल्फेट आणि अमायनो आम्ल असे सात घटक आहेत. आणि याचे पीक म्हणजे जे हे जिब्रेलिक ॲसिड प्लेन आपण मिक्समध्ये याच्यामुळे घेतलं की आपण जे कॉम्बिनेशन देतो याच्या आपण जवळपास गेल्या वर्षी भरपूर प्रमाणात ट्रायल घेतलेले आहेत आणि याचे रिझल्ट तुम्ही बघू शकता. याची कांडी बघा की जबरदस्त वाढ झालेली आहे. हे बघा, आता याच्यामध्ये टप्पे पण पडलेले आहेत असे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे आठ टप्पे पडलेले आहेत. आता याच्या उपशेंगा पण वाढणार आणि ही कांडी पण सरळ वाढणार. आता याचे आकार जर बघितला तर खूप जबरदस्त आकार आहे. आता ह्या दोनच कांड्या आहेत फक्त, या दोन कांड्याचा एवढा हा माल पकडलेला आहे याच्या. आता बाकीचे याला फुटवे आहेत, म्हणजे दोन कांड्याला जवळपास पंधरा सोळा फुटवे आहेत. आणि हा जे घटक आहे हा आपल्याला दोन नंबर म्हणजे एका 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 याच्यामध्येच मिक्स करून वापरायचे आहेत आपल्याला. आणि तिसरा जे घटक आहे हे खूप महत्त्वाचा घटक आहे, कारण हे हे प्रोबेज बॅक्टेरियल कन्सर्शिया आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये याच्यामध्ये जे आपल्या जमिनीमध्ये ते बुरशी राहते, किंवा सड राहते आणि त्याच्यासोबतच आपल्याला याच्यामध्ये पोटॅश विरघळणारे जीवाणू पण आहेत. म्हणजे जवळपास आपल्याला हे कम्प्लीट डोस आपल्याला म्हणजे बॅकअप देते असते. किंवा जर ही जी कांडी आहे याच्यामध्ये जर सड असेल किंवा बुरशी असेल, ही बुरशी शेवटपर्यंत राहू नये आणि आपल्याला त्याच्यापासून काही नुकसान पण होऊ नये. कारण बुरशी असेल, सड थोड्या प्रमाणात जरी असेल तर ती आपल्या वाढीसाठी आपल्याला प्रॉब्लेम क्रिएट करू शकते. तर त्याच्यासाठी ह्या प्रोबेज हे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. आता हे तुम्ही पाहिलेलं आहे, याच्या शेंगा भरपूर याची लंबी झालेली आहे तशी. हे बघा, म्हणजे याची जर साईज बघितली तर साईज पण अशी भरपूर प्रमाणात लांबलेली आहे. हे बघा, आता याचे हे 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 म्हणजे जवळपास याची पूर्ण परि परिपूर्ण वाढ अजून पण नाही. हे बघा, हे आता जाडीला आलेलं आहे, एकूण बारीक बारीक झालेले. म्हणजे याची वाढसाठी आपल्याला हे तीन घटक खूप महत्त्वाचे आहेत. आणि आता तुम्हाला पहिला डोस जे सांगितलेला घ्या एकदा तो पहिला डोस. शेतकरी मित्रांनो, हा अँपल ड्रिप ही पाच लिटरची कॅन आहे आणि हे फ्रूट मॅजिक हे अडीच किलो आहे आणि हे बॅक्टेरियल के एम बी पोटॅश हे एक लिटर आहे. याच्यामध्ये पो पॅशन पोटॅशियम सोनेट आपल्याला दहा किलो घ्यायचं, जिब्रेलिक ॲसिड एक लिटर घ्यायचं आणि प्रोबेज एक लिटर घ्यायचं. हे आपण डिसेंबर पंधरा नंतर टाकल्यानंतर हे आपल्याला जानेवारी एक जानेवारीला आपण त्यांना एक दोन जानेवारीला आपण सोडायला सांगितलं होतं. आता हे यांचं सोडायचं राहिलेलं हे आज यांना सोडतील आणि याच्यानंतर कंप्लीट रिझल्ट यांना पंधरा दिवसानंतर याचा दोन्ही प्रो या दोन्ही ड्रिचिंगचा भेटून जाईल. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे जे पण आपण निविष्ठा सांगतो, दर्जेदार निविष्ठा वापरायला सांगत असतो आपण. आणि ह्या शेंगाची आता ही शेंग जवळपास एवढी झाली म्हणजे अजून दीडपट अजून वाढायची राहिलेली कांडी आहे आणि शेवटच्या टप्प्यात म्हणजे आतापर्यंत हिरवागार कंडिशन आहे तुमच्याकडे. आता तुम्ही बाकीच्या जर जे प्लॉट बघितले तुमच्या पलीकडच्या साईडनं तर पूर्ण प्लॉट संपलेले आहेत.
संपले, करपले.
जशी हां करपून गेले, जशी वाढ पाहिजे तशी वाढ पण नाही. तर तुमचा अनुभवावरून तुम्हाला काय वाटतं तुमच्या कंडिशननुसार? आता या वर्षी खूप जास्त अटॅक होता, खूप जास्त सड होती, मग तुमच्या प्लॉटला सड वगैरे काय कुठं दिसत नाही, एकदम निरोगी प्लॉट आहे.
सळ काही नाही, निरोगी प्लॉट.
आणि तुम्हाला जर शेतकऱ्यांना सांगायचं असेल तर नियोजन तुमचं म्हणजे कसं काय वाटलं तुम्हाला पुढच्या वर्षी? जर तुम्ही काहीतरी म्हणले होते पुढच्या वर्षी नियोजन करायचं
हो, पुढच्या वर्षी करू तुमच्याकडूनच नियोजन आता नंतर सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून,
आता या यंदा अर्ध्या मधातपासून केलं, पुढच्या बारीन सुरुवातीपासून करू.
बरोबर. आणि हे जर तुम्हाला आता जो प्लॉट दिसत आहे तुमचा, आता आता हा करपा आता हे पिवळी पडून आता हे याचे वयच होत आहे समजा, म्हणजे एक दीड महिन्यामध्ये तुमचा प्लॉट बसणार आता, बरोबर?
हो. हो.
तर एक दीड महिन्यामध्ये पण भरपूर टाईम आहे आता शेंगा वाढायलाही.
हो.
तर तुमचा अनुभवावरून काय वाटतं तुम्हाला की रिझल्ट आपल्याकडून घ्यायला पाहिजे का नाही पाहिजे? शेतकऱ्याचं कुठं मार्गदर्शन चुकत आहे, आता बाकी लोकांच्या सडून हळद्या खराब झालेल्या आहेत खूप जास्त प्रमाणात, पण तुम्ही ड्रिचिंग केली करप्यासाठी पण तुम्ही स्प्रे घेतले होते एक दोन, तर तुम्हाला अनुभवावरून कसं काय वाटलं, म्हणजे तुम्ही समाधानी आहे का नाही?
हो. हो, समाधानी.
बरोबर, चालेल, ध धन्यवाद.
चांगले रिझल्ट, चांगले.